युट्यूब प्ले बटन त्यांच्याकडे, आपलं कधी लवकर सबस्क्राईब करा आपलं.
लवकर.
महाराष्ट्र पब्लिक, स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आज आहे गणेश कोणती चतुर्थी आज? आज संकष्ट चतुर्थी आज, त्याच्यामुळे आम्ही चाललो होतो राजूरच्या गणपतीला दर्शन घ्यायला. तर आता आम्ही सोबत आजू आहे आणि उत्ते आहे, आम्ही सगळेजण चाललेलो आहे. आता आता वाजले दुपारचे एक वाजत आलेले आहे. चला आता दर्शन करत जाऊयात वार- राजूरला. इथून सगळ्याला टपरीवर थांबलो होतो, ते थोडं थांबलो होतो.
काय आलं रे, घेतलं का?
फुलंब्री फुलंब्रीत पोहोचलो आता. इथून थोडं किती घंटे मी जात येत मी मध्ये बसतो.
तू बैस पुढं, तू बैस पुढं.
काय म्हणतो तुम्ही? हा, आता फुलंब्रीत थांबलोय, नंतर डायरेक्ट तिथे गेल्यावर भेटतो मला. भेटतो नाही, रस्त्याने भेटू आपण कुठे थांबलो तर. आता डायरेक्ट राजूरला जाणार आहे. थोडं इथे थांबला तर लय दुरून आलो संभाजीनगरून
आम्हाला काय सहा वाजे नाही निघाला आपण रात्री दुपारा दोन ला आलो. मला काय
दोन वाजले. चला तर काय जाता नाही का, आम्ही पाल फाट्यावर आलेलो आहे आणि पाल फाट्यावर नाही का आमची एक शाळा शाळा आहे. तर काय ते आता मागे ते आमची शाळा होती, मी दहावीला ते शिकायला होतो. आम्ही आणि सारू त्या मागे गेली आता. चला कुठून चाललं काय माहिती भोयानी.
तिथं गेरवर बाहेर झाली पुढे टाक.
कुठं? हा, हे गुगल मॅप कुठं घेऊन चालला मला काय माहिती भाऊ. जाऊ दे सरळ.
ना माझी सावलीत देतो
आता आलो गाडी गाडी मंदिरात चाललोय राजूरला. गाडी आता पार्किंग मध्ये लावतोय. गाडी आता आलेलो राजूर मध्ये. काढू दे ना मग. गाडी गर्दी लई आहे. तर बाबांना डायरेक्ट क्यू आर कोड आणला भाई, त्याला त्यांना लावला क्यू आर कोड. अय नारळ ते घेऊ ना. एक चप्पल इथं काढतो, एक इकडे काढतो.
आपल्या
शिकला यार तू पोरगा. एक चप्पल इकडे काढली, एक चप्पल इकडे काढली.
तर तू पुढं काढतो
<laughs> तो कुठं काढतो चप्पल डायरेक्ट ठळक दिसणार आहे.
न्यूज काढा ते काही नाही वाटत. अरे
चोरीला जाते रे बाबा. एक चप्पल दूर काढायची, एक चप्पल लांब काढायची. आहे का नाही अजून? लाईन इथं ऑपरेशन अरे इथं जाऊन ऑपरेशन आहे बाप, किती लाईन लंबी.
काय नाही, ते बी तिथंच मिळत आपल्यापासून. ते डायरेक्ट फक्त इकून जायचं तर तिथं मिळत.
पाणी घ्या, पाणी प्या, पाणी द्या.
गिल्ला ते त्यांचा वापस नाही देते.
वापस पाच घंटे दुसऱ्या दुसऱ्या हॉलचे दर्शन होते. तर काय दर्शन वगैरे झाले आमचे. अरे थोडं बसू.
चालेल ना वीस मिनिटं.
दर्शन वगैरे झालं ते बस झाले आमची, चाललो आता खाली. पडली दर्शन झालं तर काय प्रसाद घेऊ. आता गाडीला काय टाकायचं, नाव टाकायचं, नंबर प्लेट टाकायचे, अजून नाव टाकायचं. तरी आलो आम्ही आता साई रेडियम, नाव टाकू मस्त आता नंबर प्लेट टाकू. हे साई रेडियम आहे, हे सगळ्यात फेमस, म्हणजे याचे इंस्टाला तीनशे की यूट्यूबला शंभर के फॉलोअर्स आहे. आता आपण इथं आलेलो आहे, गाडीला रेडियम टाकायचं होतं. आता फुलंब्रीमध्ये शॉप आहे, खूप भारी इथं. तर आता गाडीला टाकू ते. आता कंटिन्यू करा ब्लॉगला. यांच्याकडे पण युट्यूब प्ले बटन आहे, आपलं कधी येईन? आपलं कधी येईन अजून? युट्यूब प्ले बटन त्यांच्याकडे, आपलं कधी लवकर सबस्क्राईब करा आपलं.
लवकर.